यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत दिग्रस तालुक्यातील चिंचोली क्रमांक 2 येथे सर्वप्रथम 26 एप्रिलच्या सकाळी 7 वाजता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख, त्यांच्या पत्नी सौ वैशाली संजय देशमुख, मुलगा पृथ्वीराज संजय देशमुख व मुलगी साक्षी संजय देशमुख यांनी मतदानाचा हक्क बजावला. उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांचा मुलगा पृथ्वीराज संजय देशमुख यांनी आज पहिल्यांदाच प्रथम मतदानाचा हक्क बजावला.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.